नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Bhoiwar Gangadhar my knowledge my thought या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत B A first year skill and vocational course यासाठी देण्यात आलेल्या सिलॅबसमधील वन पॉईंट टू जो की व्यापारी बँकेची कार्य अशा पद्धतीचा देण्यात आलेला आहे. तर तो प्रश्न नेमका साधारणपणे व्यापारी बँक म्हणजे काय सांगून व्यापारी बँकेची कार्य स्पष्ट करा किंवा व्यापारी बँक म्हणजे काय सांगून व्यापारी बँकेची कार्य विशद करा, याच पद्धतीचा प्रश्न तुम्हाला साधारणपणे विचारला जाईल. मग तो प्रश्न नेमका सोडवायचा कसा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मग उशीर न करता प्रत्यक्ष उत्तराला सुरुवात करूया. उत्तर लिहित असताना प्रत्येक प्रश्नाची प्रस्तावना ही अत्यंत महत्त्वाची असते. तर ती प्रस्तावना या प्रश्नाची कशी करायची बघा. मग व्यापारी बँकेच्या अर्थानुसार कोणतीही व्यावसायिक बँक ही एक वित्तीय संस्था असते जी लोकांकडून ठेवी स्वीकारणे आणि नफा मिळवण्याच्या उद्देशाने लोकांना गुंतवणुकीसाठी कर्ज देते व तसेच ठेवी निधीचे इलेक्ट्रॉनिक हस्तांतरणही करते. व्यापारी बँका ह्या सार्वजनिक क्षेत्रातील, खाजगी क्षेत्रातील आणि परदेशी बँका असतात. ते सर्व देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण योगदान देतात. ही त्यानंतर एखादी व्याख्यासुद्धा तुम्हाला लिहावी लागणार आहे. वरील प्रस्तावना पाहिल्यानंतर व्याख्या पाहूया. भारतीय बँकिंग नियमन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास यांनी केलेली एक व्याख्या आहे. ती व्याख्या म्हणजे बँकिंग म्हणजे कर्ज देण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी लोकांच्या ठेवी स्वीकारून त्या ठेवी मागणी केल्यानंतर किंवा इतर प्रकारे परत करणे अथवा धनादेशाद्वारे किंवा धनाकर्षाद्वारे परत करणे होय.
काय म्हणते ही व्याख्या? बँकिंग म्हणजे कर्ज देण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी लोकांच्या ठेवी स्वीकारून त्या ठेवी मागणी केल्यानंतर किंवा इतर प्रकारे परत करणे अथवा धनादेशाद्वारे किंवा धनाकर्षाद्वारे परत करणे. दुसरी व्याख्या आहे प्राध्यापक केर्न क्रॉस यांची. प्राध्यापक केर्न क्रॉस ते म्हणतात, पैसा आणि पतपैशाचे व्यवहार करणाऱ्या संस्थेला बँक असे म्हणतात. पैसा आणि पतपैशाचे व्यवहार करणाऱ्या संस्थेला बँक असे म्हणतात. वरील व्याख्येचा परामर्श लक्षात घेता देशाच्या अर्थव्यवस्थेत व्यापारी बँकाची महत्त्वपूर्ण भूमिका असते, कारण या संस्था देशाच्या अल्प आणि मध्यम मुदतीच्या आर्थिक गरजा पूर्ण करतात. अशा कार्याचे प्राथमिक आणि दुय्यम अशा दोन श्रेणीमध्ये वर्गीकरण केले जाते. या दोन्ही कार्याचे खालीलप्रमाणे तपशीलवार वर्णन पाहूया. प्राथमिक कार्य. सुरुवातीला आपल्याला प्राथमिक कार्य पाहायचे आहेत. त्यामध्ये ठेवी स्वीकारणे. आता व्यापारी बँकेचं कार्य ज्या वेळेला आपण सांगायला जातो, ठेवी स्वीकारणे हे कार्य अत्यंत महत्त्वपूर्ण कार्य आहे. व्यावसायिक बँका त्यांच्या ग्राहकाकडून चालू, बचत, आवृत्ती आणि मुदत ठेवींच्या स्वरूपात ठेवी स्वीकारत असतात. आता ह्या ज्या चालू, बचत, आवृत्ती आणि मुदत ठेवी सांगितलेल्या आहेत त्यापैकी एक एक ठेवी आपण पाहूया. म्हणजेच चालू ठेवी म्हणजे नेमकी कोणती ठेवी, आवर्ती ठेवी म्हणजे नेमकी कोणती ठेवी, बचत ठेवी म्हणजे नेमकी कोणती ठेवी आणि मुदत ठेवी म्हणजे नेमकी कोणती ठेवी हे आपल्याला बघायचे आहे. सर्वप्रथम चालू ठेवी पाहूया. पॉईंट टाका, चालू ठेवी. चालू ठेवीत खातेदारांना आवश्यक तेव्हा पैसे जमा करणे आणि काढण्याचे व्यवहार करता येतात. चालू खाती ग्राहकांना त्यांच्या रकमेवर अल्पच व्याज मिळतो. काही बँका शिलकीपेक्षा अधिक रक्कम काढण्याची सवलत देतात. यात व्यापारी, सार्वजनिक संस्था, वेगवेगळ्या विश्वस्त मंडळांचा सुद्धा समावेश होतो.
चालू ठेवी म्हणजे कळालं का? चालू ठेवीत खातेदारांना पाहिजे तेव्हा, आवश्यक पडेल तेव्हा पैसे जमा करणे आणि काढण्याचे व्यवहार करता येतात. त्याला आपण चालू ठेवी असं म्हणत आहोत. दुसरा प्रकार आहे बघा ठेवीमधला बचत ठेवी. बचत ठेवी ग्राहकांना त्यांच्या खात्यात एका विशिष्ट मर्यादेपर्यंत निधी जमा करण्याची परवानगी देतात. या ठेवींना ठराविक उत्पन्न असलेल्या व्यक्तींनी प्राधान्य दिले आहे, ज्याचा उपयोग कालांतराने बचत निर्माण करण्यासाठी केला जातो. चालू ठेवीपेक्षा बचत ठेवीवर अधिक व्याज मिळतो. साधारणपणे यात सरकारी किंवा खाजगी शाश्वत पगारदार वर्गांचा समावेश होतो. म्हणजे जे नोकरीवाले लोक आहेत, ज्यांची पेमेंट शाश्वत आहे, दर महिन्याला पेमेंट होते, असे जास्तीत जास्त लोकांनी बचत ठेवीला प्राधान्य दिले आहे. बचत ठेवी म्हणजेच काही कालांतराने एक आपली बचत निर्माण व्हावी ह्या उद्देशाने ग्राहक वर्ग बचत ठेवीमध्ये आपले पैसे इन्व्हेस्ट करतात किंवा गुंतवणूक करत असतात. त्यानंतरचा ठेवीचा प्रकार आहे आवर्ती ठेवी. या ठेवी ग्राहकांना नियमितरित्या बचत करण्यास प्रोत्साहन देतात. ठरवून दिलेल्या कालावधीनंतर एक निश्चित रक्कम ग्राहकांना द्यावी लागते. यात बचत म्हणून ग्राहक आपल्या उत्पन्नातील काही हिस्सा दर आठवडा, पंधरवडा किंवा दर महिन्याला बँकेत ठेवीच्या स्वरूपात रक्कम जमा करतात. चालू व बचत ठेवीपेक्षा आवर्ती ठेवीवर अधिक व्याज मिळत असतो. याचं कारण असं की काही एक निश्चित कालावधीनंतरच या ठेवीवरील जी रक्कम आहे ती आपल्याला परत मिळत असते. म्हणून चालू व बचत ठेवीपेक्षा आवर्ती ठेवीवर व्याजाची रक्कम ही जी आहे ती अधिक मिळत असते. त्यानंतरचा जो ठेवीचा प्रकार आहे तो म्हणजे मुदत ठेवी आहे, तो आपण पाहूया. मुदत ठेवी म्हणजे पूर्वनिर्धारित एका निश्चित कालावधीसह ठेवल्या जातात. मुदत ठेवी ज्या आहेत त्या पूर्वनिर्धारित एका निश्चित कालावधीसह ठेवल्या जातात. म्हणजे एक कालावधी पहिल्यांदा फिक्स केला जातो, तेवढ्या कालावधी जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत आपल्याला तो पैसा जो आहे तो परत मिळणार नाही. मुदत ठेवींना मुदत ठेवी म्हणण्यामागचं कारण असेच आहे की निधी जो आहे, पैसा जो आहे, जी रक्कम आहे ती विशिष्ट कालावधीसाठी जमा केला जातो.
दोन वर्षांकरिता मुदत ठेवी ठेवली असता एका वर्षातच पैसे परत घ्यायचे असल्यास सहा महिन्यांचाच व्याज मिळतो. दीर्घकालीन बचत म्हणून ग्राहक ह्या ठेवी बँकेत जमा करतात. मुदत ठेवी ठेवीवर वरील सर्व ठेवींपेक्षा अधिक व्याज मिळतो, कारण ह्या ठेवी एका निश्चित मुदतीतच परत मिळत असतात. ती मुदत संपल्यानंतरच परत घ्यायची असते आणि बँकेला तो जो पैसा आहे तो इतर ठिकाणी गुंतवणूक करता येते किंवा कर्ज स्वरूपात देता येते, म्हणून मुदत ठेवीवर अधिक व्याज मिळत असतो. त्यानंतर जे कार्य आहे ते म्हणजे प्रमुख कार्य कर्ज देणे. ते पाहूया आपण. व्यावसायिक बँकाच्या प्रमुख कार्यापैकीच एक कार्य म्हणून आपण <clears throat> कर्ज देणे या कार्याकडे पाहतो. मग व्यावसायिक बँका ह्या किंवा व्यापारी बँका ह्या वेगवेगळ्या संस्था, व्यक्तींना कर्ज देत असतात. दिलेल्या कर्जातून बँका व्याजाच्या स्वरूपात नफा कमावतात. ठेवीदारांनी पैशाची मागणी केल्यास पैसे देण्यासाठी बँका एक निश्चित राखीव निधी राखून ठेवतात व उर्वरित रक्कम ग्राहकांना विविध प्रकारच्या अल्प आणि दीर्घकालीन वित्तीय व्यवहारातून देतात. पाहूया आपण कर्जामध्ये सुद्धा दोन तीन टाईप्स पडत असतात. त्या कोणते? अल्पकालीन कर्ज देणे. बँका आपल्या ग्राहकांना अल्प कालावधीसाठी म्हणजेच एक वर्षापेक्षा कमी मुदतीत परत करण्याच्या निश्चित तारणावर वैयक्तिक कामकाजासाठी कर्ज देतात. आपला नफा म्हणून व्याजही आकारतात. अल्पकालीन कर्जाचा जो कालावधी आहे तो किती आहे? एक वर्षापेक्षा कमी मुदतीत घेतलेले कर्ज ग्राहकाला परत करावे लागते. नंबर दोन, मध्यमकालीन कर्ज देणे. व्यापारी बँका आपल्या ग्राहकांची गरज लक्षात घेऊन एक ते तीन वर्षाच्या मुदतीत निश्चित तारणाच्या आधारे खातेदारांना कर्ज स्वरूपात रक्कम किंवा पैसे देतात. नफा नफा कमवण्यासाठी एक निश्चित व्याज आकारतात. मध्यमकालीन कर्जाचा जो काही कालावधी आहे तो एक ते तीन वर्षाच्या मुदतीचा आहे. ती मुदत संपल्याच्या नंतर ग्राहकाला जे बँकेकडून घेतलेले पैसे आहेत ते परत करावे लागतात.
तिसरा जो कर्जाचा प्रकार आहे तो दीर्घकालीन कर्ज देणे. ग्राहकांची दीर्घकालीन वित्ताची गरज लक्षात घेऊन बँका आपल्या खातेदारांना तीन वर्षापेक्षा अधिक मुदतीचे निश्चित तारणाच्या आधारे कर्ज स्वरूपात पैसे देतात व व्याजाच्या स्वरूपात आपला नफाही कमावतात. त्यानंतरचं जे कार्य आहे व्यापारी बँकेचं ते म्हणजे पतनिर्मिती करणे. व्यापारी बँकाचे एक महत्त्वपूर्ण कार्य म्हणजे पतनिर्मिती करणे होय. प्राथमिक ठेवींच्या आधारावर बँका पतनिर्मिती करतात. आपल्याकडे जमा झालेल्या शिलकीच्या ठेवी आपल्या सोयीनुसार बँका व्यापारी, व्यावसायिक किंवा व्यावसायिक संस्थेकडे कर्ज स्वरूपात हस्तांतरित करतात. व्यावसायिकाला बँकाद्वारे प्रदान केलेल्या सुरक्षित कर्जाच्या रकमा गुंतवणूक वाढविण्यास मदत करतात. अशा प्रकारे बँकांनी दिलेल्या कर्जामधून दुय्यम ठेवी निर्माण होतात. जेव्हा बँक आपल्या ग्राहकांना कर्ज पुरवते तेव्हा कर्जाची रक्कम ग्राहकाच्या बँक खात्यात जमा केली जाते. ठेवी म्हणून कर्जाची रक्कम मिळविणारी बँक राखीव स्वरूपात काही भाग बाजूला ठेवते. राखीव गरजा भागल्यानंतरच उर्वरित रकमामधून कर्ज दिले जाते. ही प्रक्रिया देशातील संपूर्ण बँकिंग प्रणालीद्वारे अनुसरण केली जाते. थोडक्यात व्यापारी बँका ठेवी निर्माण करतात, ठेवीतून कर्ज देतात, कर्जातून ठेवी निर्माण करतात व त्यातून पतपैशाची निर्मिती होते. त्यानंतरचं व्यापारी बँकेचं कार्य म्हणजे लॉकरची सुविधा पुरविणे. ज्या ग्राहकांना आपल्या मौल्यवान वस्तू सुरक्षितपणे साठवायच्या आहेत, ज्यात सोने, चांदी, हिरे, महत्त्वपूर्ण कागदपत्रे ठेवण्यासाठी व्यापारी बँका लॉकरची सुविधा पुरवितात. लॉकर सुविधेमुळे चोरीचा धोका टळतो, जे घरी ठेवल्यावर प्रचंड भीती वाटते, चोरी झाल्यावर प्रचंड नुकसानही होते. म्हणून हे एक महत्त्वपूर्ण कार्य व्यापारी बँका पार पाडतात. त्यानंतरचं व्यापारी बँकेचं कार्य परकीय चलनाचे व्यवहार. व्यापारी बँका परदेशातून वस्तूंची निर्यात किंवा आयात करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना परकीय चलन प्रदान करण्यात मदत करतात. तथापि परकीय चलनाचे व्यवहार करण्याचा परवाना असलेल्या काही बँकाच अशा व्यवहारांसाठी पात्र आहेत हे समजून घेणे गरजेचे आहे.
त्यानंतरचं कार्य सिक्युरिटीची देवाणघेवाण. व्यावसायिक बँकांचे आणखी एक कार्य म्हणजे बॉन्ड आणि सिक्युरिटीजमध्ये व्यापार करणे होय. ग्राहक वित्तीय संस्थेकडूनच शेअर्स किंवा नग खरेदी किंवा विक्री करू शकतात, जे पर्यायी पद्धतींपेक्षा अधिक सुविधा देतात. वर्तमान काळात हे एक महत्त्वपूर्ण कार्य समजल्या जाते. मध्यस्थ म्हणून व्यापारी बँक आपल्या अनेक कार्यापैकी ग्राहकांना वित्तासंबंधित सेवा पुरविण्याची भूमिका पार पाडतात. या सेवांमध्ये सहसा समाविष्ट असतात प्रशासक, विश्वस्त किंवा ग्राहकाच्या मालकीच्या संपत्तीचा एक्झिक्युटर म्हणून बँका कार्य करतात. ग्राहकांना कर परतावा आणि इतर तत्सम कार्यामध्येही मदत करतात. त्यात प्रीमियम भरण्यासाठी, कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी, निधीचे इलेक्ट्रॉनिक व्यवहार, चेक, ड्राफ्ट, बिले इत्यादीवर प्रक्रिया करण्यासाठीही एक व्यासपीठ उपलब्ध करून देतात. वरील पद्धतीने व्यापारी बँक म्हणजे काय सांगून तिची कार्य स्पष्ट केली आहेत. आता व्यापारी बँका ह्या कुठल्या बँका आहेत थोडक्यात जर तुम्हाला सांगायचं झालं तर व्यापारी बँकाची काही उदाहरणं बघा. S B I, H D F C, Axis bank, Kotak Mahindra bank, IndusInd bank, bank of Baroda, Punjab national bank, I D B I bank अशा काही व्यापारी बँकांची उदाहरणे तुम्हाला सांगता येतील. Thank you.